आम्ही कोणाशी गद्दारी केली नसून आमचे दैवत हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आहेत. आम्ही वेगळ्या विचारधारेच्या विरोधात उठाव केला आहे, असे राज्याचे पाणी पुरवठा मंत्री नामदार Gulabrao Patil यांनी आज नंदुरबार येथे सांगितले. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाच्या नेत्यांवर गद्दार असल्याचा आरोप लावला आहे. त्यावर त्यांनी प्रत्युत्तर दिले, जेव्हा कोणी ऐकत नसेल आणि विचारधारेच्या विरोधात जात असेल तेव्हा वेगळे होणेच चांगलं असतं. आम्ही शिवसेना भाजपच्या विचारधारेची जोडण्यासाठी केलेला हा उठाव आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, अटलबिहारी वाजपेयी, प्रमोद महाजन यांनी ज्या विचारसरणीवर युती केली होती ती अबाधित राहावी यासाठी आम्ही हा उठाव केला आहे. भगवा ध्वज कोणाच्या हातात आहे आणि कोणाच्या नाही हे सांगण्याची गरज नाही. भगव्यासाठी आम्ही किती वेळा जेलमध्ये गेलो आहे हे जर तपासणी केली तर आमच्यावर टीका करणारे टीका करणार नाहीत. उद्धव ठाकरे यांनी नवीन संसद भवन व राम मंदिरावर बोलताना सांगितले की योजनेतील कामाची चौकशी करून संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईच नाही तर त्याला शिक्षा करण्यात येईल, असा गंभीर इशारा पाणीपुरवठा मंत्री Gulabrao Patil यांनी दिला आहे.
काही जवळपास 15-20 योजनांच्या बाबतीमध्ये निवेदन तर आत्ताच इथं मला प्राप्त झाले आहे. काही अडचणी पण या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. ज्या ज्या दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांनी प्रॉब्लेम्स केलेले आहेत, जेव्हा अधिकारी काही चुकीचं काम केलं असेल तर चंद्रभैया आमचे माजी आमदारांनी आम्हाला पहिलेच त्याचं निवेदन दिलं आहे. त्याच्या आधारावर चौकशी सुरू केलेली आहे. चौकशीमध्ये जो सापडेल तो कोणी असो त्याला सोडणार नाही.
1600
ज्या योजना आहेत त्या खरंच बघायला गेलं तर काही ठिकाणामध्ये या ठिकाणी बऱ्याच ठिकाणच्या तक्रारी आता मला प्राप्त झालेल्या आहे आणि आता त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये, चौकशीच्या बाबतीमध्ये बोलणं मला उचित होणार नाही. त्याची चौकशी येत्या आठवड्याभरात पूर्ण करण्याचे आदेश खाली दिलेले आहे आणि राज्यस्तरावर चंदूभाईंना सुद्धा मी सांगितलेलं आहे की राज्यस्तरावर याची आठवड्याभरामध्ये बैठक लावण्यात येईल. जे कोणी दोषी असतील त्याला एकालाही सोडलं जाणार नाही. आता कुठलेही मुद्दे नसल्यामुळे अशा गोष्टी बोलणं हे उचित नाही आहे. मूळ आपण पाहतो, आपली सुद्धा घरं आपण बांधतो तर पहिल्या पावसाळ्यामध्ये म्हणा बऱ्याच ठिकाणी गळती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे स्वतःचं घर जरी आपलं बांधलं असलं तर काही टेक्निकली बाब राहिली असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की माझं सरकार आलं आणि तुमचं सरकार बदलल्यानंतर लगेच तिथली गळती थांबून जाईल किंवा नवीन बिल्डिंगमध्ये काही अडचणी राहणार नाही. टेक्निकल बाब आहे, या चुका होऊ शकतात. याचा अर्थ तुम्ही डायरेक्ट सगळ्यांनाच दोषी पकडत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे ही चुकीची बाब आहे.